Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर आज सतडी, तालुका येवला, जिल्हा नाशिक इथं जवळजवळ सात एकरासाठी खत दिलेलं आहे आपण. तर अनिल भाऊ कोकाटे, वैभव अनिल कोकाटे, जवळजवळ त्यांनी दोन वर्षापूर्वी माल वापरला होता आणि दोन वर्षापूर्वी त्यांचे कांदे मार्केटला एकदम हायेस्ट मार्केटला गेले होते. त्याच्यानंतर त्यांनी एक वर्ष गॅप दिला. एक वर्ष गॅप दिल्यानंतर कांद्याची सडगाण वगैरे जास्त झाली. हां, तर आज पुन्हा त्यांनी आता आपल्या जवळजवळ आता सात एकरासाठी खत गेले. काय म्हणू शकता वैभव भाऊ, कांद्याला कसा रिपोर्ट यायचा खता आपला?
एकदम भारी रिझल्ट यायचा.
हां हां
दोन वर्ष गॅप गेलाच होता आमचा.
तर त्याच्यात काय तुम्हाला असं वाटलं?
असर म्हणजे भरपूर क्वालिटी लो झाली होती, त्यामुळे यंदा परत आम्ही हा वापरला.
हां हां परत घेतला. पण दोन वर्षापूर्वी मार्केटच निघायचं या खतावर आणि खाली कांदे काही शिल्लकमध्ये सडगाणचे कांदे काही म्हणजे
हो, निघायचं निघायचं. भरपूर सडगाण व्हायची. कान आज दोन वर्ष सडगाण भरपूर व्हायची.
दोन वर्ष भरपूर सडगाण झाली.
हा,
पहिले आपलं खत वापरलं, सडगाण नाही झाली, त्याच्यामुळं तुम्ही
नाही, अजिबात नाही. शेवटपर्यंत कांदा जसा आहे तसाच निघाला आमचा.
पुन्हा ऑर्डर केलेली.
हा.
तर बघू शकताय शेतकरी बांधवाची प्रतिक्रिया की आमचे खतं वापरल्यानंतर त्यांचे कांदे टिकायचे, कांद्याचा ॲव्हरेज चांगला निघायचा, कांद्यावर रोग कमी पडायचा आणि त्यांची जमीन जाड आली. तर ह्या जमिनीमध्ये रासायनिक खत टाकल्यानंतर आहे ना करपा पर करपा पण लवकर येऊन जातो, त्याच्यामुळं कांद्याला ॲव्हरेज कमी पडतो आणि कांद्याची साईज पण होत नाही. आणि बायोलॉजिकल खत वापरल्यामुळं कांद्याला ॲव्हरेज पण चांगला मिळतो आहे आणि ते त्यांनी पहिले अनुभव घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्यांचा एक दोन वर्ष गॅप गेल्यामुळं त्यांचे कांद्याची सडकान जास्त झाली, म्हणून त्यांनी चालू वर्षी पुन्हा ऑर्डर केलेली. तर बघू शकताय आजची तारीख आहे तेवीस बारा दोन हजार चोवीस. या तारखेला आम्ही माल पोच करतोय आणि त्यांना आता चालू वर्षी पण आपण चांगल्या क्वालिटीचे कांदे काढून देणार आहे. धन्यवाद व वैभव.
हो, धन्यवाद.